नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील ई श्रम कार्डधारकांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, आतापर्यंत ज्या ल व्यक्तींनी ई श्रम कार्ड काढेल नसेल त्या व्यक्तीकरता अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, ई श्रम कार्ड काढल्यानंतर कोणत्या कोणत्या योजनाचे लाभ मिळू शकता आणि कोण कोण व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, त्याआधी या व्हिडिओवरती जर आपण आत्ताच व पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती. तर यामध्ये बघू शकता तुम्ही ई श्रम कार्ड पोर्टल, यामध्ये असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचा एक राष्ट्रीय डेटाबेस तयार करण्यासाठी भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयानं ई श्रम पोर्टल विकसित केला आहे. या पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर संबंधित कामगाराला ई श्रम कार्ड दिलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात काम करणारे असंघटित क्षेत्रातील कामगार ई श्रम कार्डसाठी अर्ज करू शकतात. यामध्ये बघू शकता मित्रांनो, तुम्ही कोणते येथे व्यक्ती येतात. यामध्ये बांधकाम क्षेत्रातील कामगार, स्थलांतरित मजूर, फेरीवाले, घर कामगार, स्थानिक रोजंदारीत करणारे कामगार, मजूर, भूमिहीन शेतमजूर व इतर असंघटित कामगारांचा यामध्ये समावेश होतो. तर मित्रांनो, या पद्धतीने जर आपण काम करत असेल तर आपण लवकरात लवकर ई श्रम लवकरात लवकर काढून घेणे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्ही मित्रांनो यामध्ये बघू शकता की कोण व्यक्ती या ई श्रम कार्डमध्ये नोंदणी करू शकत नाही, कोण ई श्रम कार्ड काढू शकत नाही. तर यामध्ये तुम्ही स्पष्ट येथे पाहू शकता. यामध्ये मित्रांनो, आयकर भरणारी व्यक्ती तसेच ई पी एफ ओ म्हणजे मित्रांनो, जर आपण जर आयकर भरत असाल, सरकारी नोकरीत असाल, आयकर भरत असाल तर या ई श्रम कार्डमध्ये आपण नोंदणी करू शकत नाही. जर आपला पी एफ कटत असेल, पी एफ जर कटत असेल तरी पण आपण या पोर्टलवर व या ई श्रम कार्डमध्ये आपण नोंदणी करू शकत नाही. तर एकदा या पोर्टलवर नोंदणी केली की कामगारांचं कामगारांना बारा अंकी युनिक कोड असलेले ई श्रम कार्ड दिलं जाईल, ज्याला युनिव्हर्सल अकाउंट नंबर असं म्हटलं गेलेलं आहे. तर पुढे येथे पाहू शकता, ई श्रम कार्ड हे आधारसोबत लिंक करण्यात आलेलं आहे. या माध्यमातून असंघटित क्षेत्रातील कामगारापर्यंत सामाजिक सुरक्षा योजना पोहोचण्याचा सरकारचा उद्देश आहे. जसं की असंघटित क्षेत्रातील सर्व नोंदणीकृत कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेद्वारे अपघात विमा संरक्षण दिलं जाणार आहे.
तसंच या योजनेच्या माध्यमातून या योजनेत अपघाती मृत्यू आणि कायमचं अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये, आंशिक म्हणजेच काही अपंग प्रमाणात अपंगत्व आल्यास एक लाख रुपयाचा लाभ दिला जातो. मित्रांनो, जर कामगाराचा जर मृत्यू झाला तर त्यांना येथे दोन लाख रुपये दिले जातात आणि जर अप आंशिक म्हणजे कमी प्रमाणात जर अपंगत्व आल्यास त्यांना येथे एक लाख रुपयाचा या योजनेच्या माध्यमातून आपण सरकार येथे लाभ मिळू शकतो. तर मी या मित्रांनो, जर आपण आतापर्यंत या ई श्रम कार्डमध्ये जर नोंदणी केलेली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे ज्या कामगारांनी यामध्ये नोंदणी केलेली असेल त्यांना महिन्यावारीच या योजनेच्या माध्यमातून येथे तीन हजार रुपयाचा आर्थिक सहाय्य देण्यात येते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे की आपण या मोबाईलच्या माध्यमातून ई श्रम कार्ड कसे काढू शकतो ते पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्याकरता व्हिडिओला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.